आज रोजी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आम्ही स्वतः व आमचे सहकारी आणि साध्या वेशातील पोलीस आम्ही गर्दीच्या ठिकाणी बसस्थानकामध्ये नेमले आणि बंद नेमून अ, सदर संशयित आरोपितांचा बाबत आम्ही त्यांना माग काढण्यासाठी सांगितले होते. तर सकाळी दोन अ, चोऱ्या अ, घडल्या होत्या. त्या दोन अ, चोऱ्या घडल्यामुळे अ, आम्ही फिर्यादी पल्लवी धम्मदीप वाकळे, राहणार अ, हिंगोली यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला व साक्षीदार निकिता नागरे, बंधारवाडा असे एकूण दोघींचे अठरा हजार रुपयाचे सोन्याचे दागिने अ, आरोपीने चोरून नेले होते. महिला आरोपी आम्ही ताब्यात घेतलेली आहे, शारदा धनराज चव्हाण म्हणून, राहणार अ, अ, हसनाबाद, तालुका जिल्हा जालना. त्या संदर्भात आम्ही चौकशी करून मुद्देमालासहित त्यांना अ, ताब्यात घेतलेले आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
आपल्या प- पथकामध्ये कोण कोण होते?
आमच्या पथकामध्ये आमचे डी बीची टीम होती, आमचे स्थानिक बीट अंमलदार होते आणि सर्व आम्ही आमची गोपनीय यंत्रणा आम्ही सतर्क केलेली आहे. सध्या अ, महिलांच्या महिला प्रवाशांची गर्दी बसेसमध्ये जास्त असल्यामुळे, सुट्ट्या असल्यामुळे जास्त आवक जावक सुरू झालेली आहे. तर आम्ही स्वतः महिलांना आणि वृद्ध नागरिकांना आवाहन करतोय की गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका. तरीसुद्धा गर्दी होते, तरी आम्ही नियंत्रण करून आम्ही योग्य तो बंदोबस्त इथं नेमण्यात आलेला आहे.